सर्वांना नमस्कार. E-Study या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या संपूर्ण भारतामध्ये विद्यार्थ्यांना संपूर्ण देशभरासाठी एक युनिक असा अपार आयडी तयार करण्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, सध्या संपूर्ण वर्गासाठी म्हणजे सर्वच वर्गासाठी ही सुविधा उपलब्ध झालेली आहे. यापूर्वी ही सुविधा फक्त माध्यमिक आणि उच्च माध्यमिकसाठी उपलब्ध होती. आता ती इयत्ता पहिलीपासून उच्च शिक्षण असलेल्या वर्गापर्यंत ही सुविधा उपलब्ध झालेली आहे. त्यासाठी आपल्याला युडायस पोर्टलवरून विद्यार्थ्यांचे अपार आयडी कसे तयार करायचे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. सुरुवातीला काय करायचंय, गुगल या ब्राउझरवरती आपल्याला, तुम्ही जर मोबाईलवर हे काम करत असाल तर मोबाईलच्या सेटिंगमध्ये 3 डॉट वरती जाऊन डेस्कटॉप मोड करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण गुगलच्या ब्राउझरवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याला ब्राउझरवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी UDISE plus student module असं आपल्याला टाईप करून सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला आपल्यासमोर नवीन एक विंडो ओपन होईल. या ठिकाणी हा टॅब आहे. सुरुवातीला जी आपल्याला वेबसाईट आलेली आहे UDISE plus student module, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ती वेबसाईट ओपन होईल. आता या ठिकाणी स्टुडंट डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम आणि या ठिकाणी आता खाली आपल्याला लॉग इनच्या पेजवरती जायचं आहे. आपल्याला आपण ज्या राज्यामधून आहात त्या राज्य आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी आपला महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर गो या बटनावरती जाऊन क्लिक करायचं आहे. आपल्यासमोर या ठिकाणी लॉग इन झालेला आहे. आता लॉग इन आपला आयडी आणि पासवर्ड टाकून लॉग इन झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, करंट अकॅडमिक इयर वरती जाऊन 2024-25 यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या शाळेचा रिपोर्ट दिसतो आहे आपल्याला. आता विद्यार्थ्यांचे अपार आयडी जनरेट करण्यापूर्वी आपण आपल्या वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांची नावं UDISE plus या पोर्टलवरती आहेत का त्याची एकदा खात्री करून घ्यावी आणि सर्वच विद्यार्थ्यांचे प्रोफाईल कम्प्लिटेड म्हणजे या ठिकाणी पाहता समजा हा वर्ग आहे, त्या वर्गामध्ये सर्वच विद्यार्थ्यांचे प्रोफाईल कंप्लीट आहेत, एंट्री स्टेटस जे आहे ते कम्प्लिटेड जर असेल तरच आपण विद्यार्थ्यांचे आयडी जनरेट करू शकतो. पहा, आता आयडी जनरेट करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी डाव्या कोपऱ्यामध्ये खालच्या बाजूला पहा वेगवेगळे टॅब दिलेले आहेत. त्याच्यामध्ये या ठिकाणी लिस्ट ऑफ स्टुडंटच्या खाली अपार मॉड्यूल आहे, तर या अपार मॉड्यूल वरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने एक नवीन टॅब ओपन झालेली असेल. तर आपल्याला ज्या वर्गाचं काम करायचं आहे तो क्लास म्हणजे वर्ग निवडायचा आहे. आपण या ठिकाणी आता पाचवीच्या वर्गाचं काम करणार आहोत आणि डिव्हिजन आपल्याला सेक्शन जो हवा आहे तो आपण सिलेक्ट करायचा आहे आणि गो बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी विद्यार्थ्यांची यादी उपलब्ध झालेली आहे. आता उपलब्ध झालेल्या विद्यार्थ्यांची आपल्याला ID generate करायची आहे. ID generate करण्यासाठी ज्या विद्यार्थ्याचा ID आपल्याला जनरेट करायचा आहे, या ठिकाणी सर्च बॉक्समध्ये आपण त्या विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. नाव टाकल्यानंतर तो विद्यार्थी आपल्याला दिसून येईल. आता या ठिकाणी आपल्याला ज्या विद्यार्थ्याचे नाव टाकलेलं आहे तो विद्यार्थी आपल्याला डिस्प्ले झालेला आहे. तर त्या विद्यार्थ्याचा ID status जर पाहिलं तो पेंडिंग आहे, म्हणजे अपार आयडी तयार झालेला नाही. तर ऍक्शन वरती जाऊन आपल्याला जनरेट या बटनावरती क्लिक करायचं आहे. जनरेट या बटनावरती क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थ्याची बेसिक माहिती या ठिकाणी आलेली आहे. तर आधारवरची माहिती आणि आपल्या प्रोफाईलवरची माहिती सेम असणे गरजेचं आहे. त्यानंतर पहा, जर ती माहिती मिसमॅच असेल किंवा आधारवर आपल्याला जर डिटेल चेंज करायचे असतील तर यावरती आपण क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी डिटेल्स आधारवरचे हे बरोबर आहेत, त्यामुळे मी याला डिटेल्सवरती टिक मार्क लावणार नाही. आता त्यानंतर काय करायचे, कन्सेंट फॉर्म आपल्याला पालकांच्या मार्फत ते भरून घ्यायचे आहेत. म्हणजे पालकांची संमती आपल्याला अपार आयडी तयार करण्यासाठी आवश्यक आहे. त्यासाठी आपल्याला एक फॉर्म आहे, तो फॉर्म मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तो फॉर्म तो PDFच्या रूपातून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर या ठिकाणी पालकांचं नाव असणार आहे, म्हणजे पालकाचं नाव आपल्याला या ठिकाणी टाकावं लागेल. पालकाचं नाव जे असणार आहे ते शक्यतो वडिलांचं घ्या, जर नसेल तर आईचं घ्या. शक्यतो पालकांचं नाव म्हणून वडिलांचंच घ्या. आता या ठिकाणी पालकाचं नाव टाकल्यानंतर पालकाचे नातं असलेलं विद्यार्थ्याचं ते फादर ऑफ, तिथं विद्यार्थ्याचं नाव येणार आहे, बाय डिफॉल्ट येणार आहे. विथ my identity proof. आता आयडेंटिटी प्रूफ या ठिकाणी आपल्याला 5 प्रकारचे आहेत. आधार, पॅन, इपिक ID म्हणजे मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन आणि पासपोर्ट. या ठिकाणी आपण आधार सिलेक्ट केलेला आहे. आयडेंटिटी प्रूफ नंबर म्हणजे त्या डॉक्युमेंटचा आपल्याला नंबर टाकायचा आहे. आधार असेल तर आधार नंबर टाकावा लागेल, पॅन असेल तर पॅनवरचा नंबर टाकावा लागेल. या ठिकाणी आपण आधार नंबर एंटर करणार आहोत. आधार नंबर एंटर केल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला जायचं आहे. हा फॉर्म आपण फिजिकली पालकांच्या मार्फत भरून घेतलेला आहे. प्लेस ऑफ फिजिकल कन्सेंट या ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणाहून ही संमती घेतलेली आहे त्या ठिकाणाचं नाव टाकायचं आहे. या ठिकाणी मी संमती टाकतो आहे आणि ज्या तारखेला ही संमती घेतली ती तारीख आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आणि या ठिकाणी खाली पहा, consent of head of the school, या ठिकाणी प्राचार्यांचं नाव आलेलं आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला ही सगळी माहिती भरून झाल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक करण्यापूर्वी आपल्याला अलर्ट मेसेज आलेला आहे, "Are you sure you want to generate APAAR ID with consent by father?" त्या ठिकाणी पालकांचे नाव आलेलं आहे आणि याच्यावरून आपल्याला पुढे जायचं आहे. ही खात्री केल्यानंतर कन्फर्म या बटनावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी कन्फर्म या बटनावरती क्लिक केल्यानंतर प्रोसेसिंगसाठी ही रिक्वेस्ट गेलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती "अपार आयडी जनरेट सक्सेसफुली" असा मेसेज आलेला आहे आणि तो खाली अपार आयडी तयार झालेला आहे. हा क्रमांक आपल्याला अपार आयडी म्हणून पुढे वापरायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रत्येक विद्यार्थ्यांची अपार आयडी याच पद्धतीने जनरेट करायचे आहे. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी धन्यवाद. Bye bye.